तुमच्या काळामध्ये असे जागतिक महिला दिन वगैरे होता का?
नाही.
काय कारण होतं का त्यावेळेस इतकं समज नव्हते किंवा प्रसारमाध्यम नव्हते?
म्हणजे असं नव्हतंच व काय तवा.
बरं.
हां, आता आता निघलं ह्या 4-5 वर्षात, नाहीतर आधी नव्हतं काय.
बरं.
आता सुविधा चांगली निघली.
नव्हतं. बरं. तुमच्या काळामध्ये असं गोष्ट नव्हत्या?
आमच्या नव्हत्या गोष्टी काळात.
घराच्या बाहेर सुद्धा येत नाही तुमच्या. आज महिला सक्षम आहेत.
मग काय तर.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी सध्या सुर्ली या ठिकाणी आलेलो आहोत आणि जागतिक 8 मार्च जागतिक महिला दिन हा खेडेगावामध्ये सुर्लीसारख्या छोट्या गावामध्ये साजरा केला जातो. खरं तर महिला एकत्र करणं आणि महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणं हा न्यूयॉर्कमध्ये खरं तर महिलांनी एकत्र आल्या होत्या आणि त्या महिलांचा जो जागतिक महिला दिन आहे तो 1910मध्ये संपन्न करण्यात आला होता. त्याचा औचित्य सोडून आजसुद्धा या खेडेगावामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये सुद्धा जागतिक 8 मार्च हा दिवस साजरा केला जातो. महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या गावच्या सरपंच जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि कशा पद्धतीनं हा महिला दिन आहे ते उत्साहात साजरा केलेला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. महिलांना प्रबोधन व्हावं यासाठी व्याख्यान असेल किंवा महिलांना झाडे लावा झाडे जगवा असा एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केला जातो. आपल्यासोबत येथील सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी अधिक जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, काय सांगाल, कशा अनुषंगानं आज तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका दादासाहेब काळे, मी सुर्लीचे सरपंच. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्त सगळे महिला म्हणजे एकत्र आलेत आणि माझं माहेर हे राजकीय नाही आहे, परंतु मला सासरला आल्यानंतर मला खूप सपोर्ट केला माझ्या सासऱ्यांनी, मला गावातल्या लोकांनी. त्याच्यामुळं ह्या गावात महिलांना खूप सपोर्ट करतात लोक. महिलांना कुठल्या गोष्टीत पाठीमागे ठेवत नाहीत. कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्यांना त्यांचं पहिलं मत जाणलं जातं. मग ते विधवेंचे काय म्हणजे प्रॉब्लेम असू दे, नाहीतर आरोग्यांचे असू दे किंवा शिक्षणाचे असू दे, पण म्हणजे पहिले महत्त्व देतात त्या गोष्टीसाठी.
महिला सरपंच म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की या गावाचा खूप चांगला आमचे ग्रामपंचायत आल्यापासून खूप चांगला विकास झालेला आहे आणि इथून पुढे पण आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करू. आणि बाईक म्हणजे ज्या महिला आरोग्यापासून वंचित आहेत त्या लोकांना पण आम्ही प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या लोकांनी पण अवगत करावा अशी आमची खूप इच्छा आहे. मग सुधारणा तर आमची व्हावी असं आमची इच्छा असणारच आहे आणि भावी भविष्यात पण आम्ही प्रयत्न करूच.
बरोबर. आता ह्या खेडेगावातल्या महिला आहेत त्यांना काय प्रबोधन काय करण्यात आलं आणि काय मार्गदर्शन करण्यात आलं?
त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि कुठलाही कार्यक्रम असू द्यात, त्यांना नुसतं फोन करून आणि मेसेज जरी केला तरी सगळ्या महिला एकत्र येतात आणि खूप आवडीने सगळ्या गोष्टी करतात, कार्यक्रम करतात. कुठलेही सण असू देत वर्षभरातले ते सगळे साजरा करतात. कुठलीही गोष्ट खूप छान आणि शांततेने होते आणि इथून पुढे पण अशीच व्हावी.
एक महिला म्हणून इतर महिलांना आपण सरपंच आहेत, काय संदेश द्याल?
मी असं सांगेन की माझ्या सासरच्यांनी खूप सपोर्ट केला आणि तसंच प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक महिलेला तिच्या घरातल्या पुरुषांनी आणि तिच्या मिस्टरांनी, तिच्या सासऱ्यांनी, सगळ्यांनी तिला सपोर्ट खूप करावा. माझ्या मिस्टरांनी, दिरांनी, माझ्या गावातल्या पुरुषांनी सुद्धा महिला विरोध केला नाही कुठल्या गोष्टीला. तसंच सर्व महिलांना सपोर्ट करावा आणि त्या लोकांनी पण बाहेर निघावं ह्या गोष्टीपासून आणि सगळे लोक सपोर्टिव्ह आहेत सुरलीतले, तसे सपोर्ट करतील त्यांना.
खरं तर एक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते आणि स्त्रीच खरं तर गावाचा उद्धार आणि कुटुंबाचा सुद्धा उद्धार या ठिकाणी करत असते. यांचं मूर्तिमंत उदाहरण जर पाहिलं तर या ताई ज्या आहेत या गावच्या सरपंच आहेत. ताई, काय सांगाल, आज आपण महिलांचा कार्यक्रम मोठ्या संख्येने घेतलेला आहे आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे महिलांसाठी कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्यात वृक्षारोपण ही नाही जुनीच पद्धत आहे, पण त्याच्यासाठी आता कसे वृक्ष खूपच कमी होत आहेत, त्याच्यासाठी आम्ही एक एक वृक्ष भेट देत आहोत.
याचा उद्देश झाडे लावा झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा.
आज आरोग्यांचा प्रश्न गंभीर आहे, महिला आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. या महिला जागतिक महिला दिन साजरा केला आहे, आपण काय सांगाल?
Myself doctor Pravina Kale. मी महिलांना एक हे संदेश देऊ इच्छिते की हेल्थ is wealth. आरोग्य ही आपली पहिली संपत्ती आहे. आपण आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतोच, पण आपल्या जी काही तब्येत आहे की हीच मोठी संपत्ती आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, वेळोवेळी चेकअप केलं पाहिजे आणि सगळ्यांनी आपल्या सोयीनुसार सगळ्या दवाखाने वगैरे उपलब्ध आहेत, त्याच्यासाठी आम्ही पुढे सगळे डॉक्टर लोक तत्पर आहोतच.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी आशा स्वयंसेविका आशा अनुराधा राजेंद्र मोहिते असे सांगू इच्छिते की जी मी माझ्या गावासाठी सेवा करते किंवा सेवा देते, त्या माध्यमातून माझ्या गावातील एक सुमन बंकट जगताप या महिलेला पंढरपूरमध्ये त्यांचं जे मेंदूचं ऑपरेशन झालं त्याच्यासाठी त्या आयुष्यमान कार्डाचा उपयोग झाला आणि त्या त्या आयुष्यमान कार्डाचा उपयोग होऊन पण त्यांना 2 ते 2.5 लाखापर्यंत त्यांचं आयुष्यमान कार्डाचं हे उपयोग होऊन ते कार्ड त्यांच्या उपयोगी आलं आणि त्यांचं ऑपरेशन फुकटमध्ये झालं. मी स्वइच्छेने माझ्या मनापासून माझ्या गावाचं आशा म्हणून काम करते. या पदाचा अभिमान आहे आणि मी मन लावून काम करणार आहे.
ठीक, झालेलं आहे.
माझे नाव तेजाना आनंद पाटील. मी या गावची माजी सरपंच आहे. मी सरपंच झाले होते त्यावेळेला महिला बचत चालू मी केला होता चालू आणि सुरळीतपणे काम
सुरू आहे. आपण जर पाहिलं तर खरं तर जुन्या आजी आहेत ज्यांनी ज्येष्ठ आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि आजी, तुमचं नाव काय?
सुमन.
सुमन, संपूर्ण नाव सांगा.
बंकट जगताप.
जगताप. तुमच्या काळामध्ये असे जागतिक महिला दिन वगैरे होता का?
नाही.
काय कारण होतं का त्यावेळेस इतकं समज नव्हते किंवा प्रसारमाध्यम नव्हते?
म्हणजे असं नव्हतंच व काय तवा.
बर.
हां, आता आता निघलंय ह्या 4-5 वर्षात, नाहीतर आधी नव्हतं काय.
बर.
आता सुविधा चांगली निघली.
नव्हतं. बर. एक सरपंच काय म्हणून काय वाटतं इथल्या गावाच्या सरपंच?
हां. नाही, चांगली आहे ती सरपंच.
काम काम कसं आहे त्यांचं?
काम बी चांगलं आहे हे.
आज महिला एकत्र आल्या आहेत 21व्या शतकामध्ये, आपलं तुमच्या काळात नव्हतं असं.
हम्म.
काय वाटतं महिला चांगलं काम आहे कसं?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं काम आहे. तुमच्या काळामध्ये असं गोष्ट नव्हत्या,
आमच्या नव्हत्या गोष्टी काळात.
घराच्या बाहेर सुद्धा येत नाही नव्हतं.
हम्म.
आज महिला सक्षम आहेत सगळ्या गोष्टींना.
मग काय तर, आज लय चांगलं आहे.
चांगलं आहे.
हम्म.
त्या तुमचे कोण आहेत, सूनबाई किंवा मुलगी आहे कोण आलेत का तुम्ही?
मुलगी आहे की. होय.
मनामध्ये जिद्द असेल, चिकाटी असेल तर आपण कुठलेही ध्येय या ठिकाणी साध्य करू शकतो. मोठेपणी खरं तर शिक्षण झाल्यानंतर ती वकील होणार आहे आणि वकिलाचा पेहराव तिने केलेला आहे. दीदी आपल्यासोबत आहेत, काय सांगशील दीदी?
Advocate Vedika Dadasaheb Kale.